नमस्कार मंडळी, दसरा झाला की चाहूल लागते दिवाळीची आणि लगबग सुरू होते ती फराळ बनवण्याची. फराळाच्या ताटामधला सर्वात महत्त्वाचा आणि सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ म्हणजे चकली. तर आज आपण ना गव्हाच्या पिठाची, तेही इडली पात्राचा वापर करून खमंग संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी चकली बनवतोय. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूया एक चमचा भर धने, त्यानंतर एक चमचा भर जिरे यामध्ये घालायचंय, पाव चमचा ओवा, सोबतच यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचंय. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. तर इथे मी सर्व साहित्य फिरवून घेतलेलं आहे. आपला हा मसाला बनवून तयार झालाय बघा. आपण आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना कॉटनचा रुमाल घेतलाय बघा. रुमालाऐवजी तुम्ही पंचा किंवा टॉवेल घेतला ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी ना एक खोलगट वाटी घेतलेली आहे. आता यावर ना हा रुमाल अशा पद्धतीने टाकून घेतेय, हे बघा. त्यानंतर यामध्ये घालूया 2 वाट्या गव्हाचं पीठ. आता हे पीठ ना मी चाळून घेतलं नाही बघा, असंच घेतलेलं आहे. शक्यतो पीठ आपल्याला चाळून न घेता असंच घ्यायचंय. आता यामध्ये आपण घालूया 2 चमचे बारीक रवा. तर इथे मी रवा वापरलेला आहे. रव्याच्या ऐवजी तुम्ही मैदा वापरला ना तरी सुद्धा चालेल, किंवा मैदा न वापरता असंच गव्हाच्या पिठाच्या केला तरी सुद्धा चालतील. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. छान मिक्स करून घेऊयात. तर इथे मी ना रवा आणि पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या सर्व साहित्याचे आपल्याला एक गाठोडं बांधून घ्यायचंय. हे गाठोडं मी बांधून घेतलेलं आहे. आता हे गाठोडं ना आपल्याला खूप जास्त घट्ट बांधायचं नाही. हे बघा, असं सैलसरच बांधून घ्यायचंय. म्हणजे काय होईल, ह्यामधलं पीठ ना आतपर्यंत छान असं वाफवलं जाईल. आपण आता हे गाठोडं वाफवून घेऊयात. आता हे पीठ वाफवण्यासाठी आज आपण ना इडली पात्राचा वापर करतोय, म्हणजे आपलं हे पीठ ना चांगलं वाफवलं जाईल. तर यामधलं पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ही इडलीची प्लेट ठेवून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला पिठाचं गाठोडं ठेवायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावूया. आता मीडियम फ्लेमवरती हे पीठ ना आपल्याला 10 ते 12 मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचंय. 10 ते 12 मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर आपलं हे पीठ ना छान असं वाफवून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया.
हे गाठोडं ना मी खोलून घेते. तर इथे तुम्ही बघू शकताय पीठ ना असं दगडाप्रमाणे झालेलं आहे, म्हणजे हे छान असं वाफवून झालेलं आहे. आता हे गरम असतानाच याला फोडून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ मी छान असं फोडून घेतलेलं आहे. आपण आता हे चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये राहिलेले मोठे कण ना बाजूला निघतील. छान असं चाळून घेऊया. हे राहिलेल्या गुठळ्या ना हाताने आपल्याला अशा फोडून घ्यायच्यात. हे बघा, म्हणजे छान अशा चाळल्या जातील. पीठ आपलं चाळून झालं की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर एक चमचाभर तीळ यामध्ये घालूया. त्यानंतर तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक चमचाभर कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे मी ना सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलंय बघा. आता यामध्ये घालूया थोडं थोडंसं पाणी आणि याचा सैलसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ मी खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, हे बघा मध्यम स्वरूपाचं पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. तर आपलं हे चकलीचं पीठ बनवून तयार आहे. आपण आता चकली बनवायला घेऊया. हे पीठ ना आपल्याला सोऱ्यामध्ये छान असं दाबून भरायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर एका ताटामध्ये ह्या चकल्या मी पाडून घेतेय.
हे बघा, आता हे शेवटचं टोक ना इथे आपल्याला पॅक करायचं आहे आणि हे मधलं टोकही पॅक करून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या आपण बनवून घेऊया. तर इथे मी ना चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अगोदर हे तेल ना आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना मी चकल्या सोडून घेतेय. चकल्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या चकल्या ना मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. चकलीची एक बाजू चांगली तळून झाली की ह्या चकल्या ना पलटी करून घ्यायच्या. तर ह्या चकल्या ना मी आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान अशा सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या मी तळून घेतेय. तर इथे आपल्या खमंग खुसखुशीत संपेपर्यंत कुरकुरीत राहणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.